काही लोकांना ना खूप निगेटिव्हिटी जाणवते. म्हणजे आता आपण म्हणतो की अरे आम्हा आम्हाला ना ह्याची नजर लागली, आम्हाला त्याची नजर लागली. तर असं नसतं, सगळ्यांचीच आपल्याला नजर लागते असं नाहीये. तर आपली स्वतःचं पण आपण सेल्फ क्रिटिसाइज स्वतःला करतो, सेल्फ डाऊट घेतो, त्याच्यामुळे पण आपल्याला निगेटिव्हिटी लागते. किंवा थोडंसं जरासं तुम्ही त्या दिवशी चांगले दिसताय, चांगलं काहीतरी असेल किंवा अशा पद्धतीने पण दुसऱ्यांची जलसी आपल्याला लागते. तर ही जलसी असते ती आपल्या मणिपूर चक्र जे असतं तिथे जाऊन मणिपूर चक्रामध्ये अक्युम्युलेट होते. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर अतिशय सोपं उपाय मी तुम्हाला सांगते की प्रत्येक दिवसासाठी तो आहे. सॉल्ट कॉमन घ्यायचंय तुम्ही, तर सोमवारच्या दिवशी सॉल्ट बरोबर तुम्हाला काय घ्यायचंय, थोडेसे ना साखर मिक्स करायची आणि त्याची आंघोळ करायची. ओके. मंगळवारी काय करायचंय, सॉल्ट बरोबर तुम्ही थोडीशी थोडेसे आपले हळद हळद मिश्रित कुंकू असतं, हळद मिश्रित कुंकू त्याने आंघोळ करायची. तिसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचंय की जे आपलं वेलची असते त्या वेलचीचा जो रस असतो, म्हणजे वेलचीचं ऑइल मिळतं, ओके, कार्डामन ऑइल मिळतं असं अरोमा थेरपीच्या दुकानात गेलं तर तुम्हाला मिळेल, तर ते घालून त्याची आंघोळ करायची. बुधवारी बुधवारी ह्या पद्धतीने आंघोळ करायची आणि गुरुवारी तुम्ही हळद त्याचबरोबर थोडंसं ना हळदी बरोबर तुम्ही राईचं तेल असतं, अगदी एक एखाद ड्रॉप्स राईचं तेल पण घातलं तर त्याने तुमचं स्किन पण चांगली होईल आणि जो दोष आहे तोही निघेल तुमचा. त्याचबरोबर शुक्रवारी तुम्हाला गंगाजल घ्यायचं, रॉक सॉल्ट घ्यायचं आणि त्याचबरोबर तुम्हाला घ्याय टाकताना रोज वॉटर घ्यायचं आहे. ओके. ह्या ह्या गोष्टी तिन्ही गोष्टी मिश्रित करून शुक्रवारच्या दिवशी आंघोळ करायची. कारण शुक्रवारचा दिवस आहे ना अतिशय महत्वाचा असतो, कारण शुक्र हा ब्युटीला आहे, मग ती तुमच्या मनाची ब्युटी आहे, तुमच्या रूपाची ब्युटी आहे आणि तुमच्या सोलची पण ब्युटी आहे. म्हणून ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. शनिवारच्या दिवशी तुम्ही काय करायचंय तर काळे तीळ हा किंवा तिळाचं तेल आणि थोडंसं जाडं मीठ हे घालून तुम्ही आंघोळ करायची आहे. रविवारच्या दिवशी मात्र तुम्हाला काय करायचं आहे की रविवारच्या दिवशी अ, तांब्याचे ते लोटा असतो, त्या तांब्याच्या लोट्यामध्ये रात्रभर पाणी आणि जाडं मीठ भरून ठेवायचं पाण्याबरोबर आणि ते पाणी सकाळच्या वेळेला तुम्हाला आंघोळीला वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा स्वतःचा ओरा जो असतो, आभा असतो, तो तुम्ही पॉझिटिव्ह करू शकता. त्याला आपण एक इंग्लिशमध्ये शब्द आहे कॉर्ड कटिंग म्हणतात. तर तुमचं कॉर्ड कटिंग चांगल्या पद्धतीने होईल आणि तुमचं मणिपूर चक्र जे आहे ते क्लिन्झिंग व्हायला मदत होईल.